नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मित्रांनो आपण तुम्हाला सांगणार आहोत सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत 73 लिपिक पदांसाठी भरती लागलेली आहे. आता या भरतीमध्ये आपणास हा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा आहे आणि याला कुठले कुठले कागदपत्र लागणार आहेत याची संपूर्ण माहिती मी माझ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला पहिल्यांदा Subscribe करा, माझी व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि आपणास आवडल्यास ही व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये भरती लागलेली आहे आणि हा फॉर्म भरताना आपणास कुठल्याही प्रकारची आपल्याकडून चुकी होता कामा नये याच्यासाठी हा व्हिडिओ आपण संपूर्ण व्यवस्थित बघा, जेणेकरून हा फॉर्म आपण व्यवस्थित फिल करू शकता. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला घेऊन जातोय वेब ब्राउझरवरती. त्या ठिकाणी सरळ आपल्याला गुगलवर टाकायचं आहे सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट बँक. आपण त्या ठिकाणी टाकतो. एकदम सोपा फॉर्म आहे. आपण हा फॉर्म कसा काय भरायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज ऑनलाईन सांगणार आहे. त्यानंतर पहिल्याच पेजवर तुम्हाला दाखवणार तिकडे बघा, Sindhudurg district cooperative bank limited या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. थोडंसं इंटरनेट स्लो असल्यामुळे जरा साईट स्लो चालते. ही सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची वेबसाईट आहे, आपण या ठिकाणी बघू शकता आणि या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे बघा, रिक्रुटमेंट 2025 या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता हा मित्रांनो फॉर्म भरण्या अगोदर आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट कुठली असेल तर ही जी PDF या ठिकाणी दिलेली आहे, ही PDF व्यवस्थित वाचा आणि समजून घ्या आणि त्यानंतरच आपल्याला पूर्णपणे हा फॉर्म भरायचा आहे. आता ह्या PDF मध्ये नक्की काय असणार आहे, या PDF मध्ये सर्व डिटेल्स तुम्हाला सांगितलेले आहे की परीक्षा कशी असणार आहे, त्याला कागदपत्र कुठची कुठची लागणार आहेत, याची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी या पूर्णपणे PDF मध्ये आहे. आणि ही PDF वाचायची आहे आणि ही PDF वाचून झाल्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म पूर्णपणे फिलअप करायचा आहे. तर मी तुम्हाला शॉर्टकट मध्ये सांगतो या PDF मध्ये काय आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते सुरू होणार आहे 5 तारीखला, म्हणजे आजच सुरू झालं आहे रात्री 12 वाजून 1 मिनिटाने आणि याची लास्ट डेट असणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे, 30/9/2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांनी हे या ठिकाणी रजिस्ट्रेशन संपणार आहे. त्यानंतर last date to make payment of application fee, fee भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो सुद्धा 30 तारीख आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. त्यानंतर जे आपले हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट डाउनलोड आपल्याला 7 ते 10 दिवसामध्ये होणार आहे. म्हणजे एक्झामच्या अगोदर, जेव्हा एक्झाम डिक्लेअर होणार आहे त्याच्या अगोदर 7 ते 10 दिवस हॉल तिकीट तुम्हाला हे डाउनलोडिंगसाठी येणार आहे. ही सगळी माहिती तुम्ही पूर्णपणे बघू शकता. कशा कशा वॅकन्सीज आहेत, एज लिमिट काय आहे या ठिकाणी आपण बघू शकता. 21 ते 38 वर्ष या ठिकाणी दाखवलेली आहेत, बघा आपण बघू शकता. त्यानंतर सॅलरी किती असणार आहे या माझ्या सर्व व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मला बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत, सॅलरी किती असणार आहे, व्हॅकन्सी किती असणार आहे, वय किती आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे की नेमकं सॅलरी किती असणार आहे, वय किती पाहिजे. आता 21 ते 38 वय हे कंपल्सरी पाहिजे. क्लर्क पदासाठी आपल्याला पेमेंट जो असणार आहे तो 18,000 पर मंथ असणार आहे. आणि त्या ठिकाणी महत्वाचं काय म्हटलंय, during the probation period after successful completion of 18 month, म्हणजे 18 महिने तुम्हाला पूर्ण झाल्यावर बँक तुम्हाला रेग्युलर क्लर्क ग्रेड देणार आहे आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला स्केल पे करणार आहे. हे सगळं तुम्ही या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे. त्यानंतर must be no point for registration, म्हणजे महत्वाच्या गोष्टी काय काय आहेत, तर फोटोग्राफ तुमचा 4.5 सेंटीमीटर मध्ये असला पाहिजे, सिग्नेचर ही ब्लँक इंकनेच केली पाहिजे. त्यानंतर तुमच्या डाव्या हाताचा थंब इम्प्रेशन दिला पाहिजे व्हाईट पेपरवरती with black or blue ink, black किंवा ब्ल्यू इंक तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर हँड रिटन डिक्लेरेशन दिलेलं आहे. आता हँड रिटन डिक्लेरेशन त्यांनी स्वतः तुम्हाला खाली दिलेलं आहे की त्यांना नेमकं कसं पाहिजे तेच त्या ठिकाणी लिहिलं पाहिजे, म्हणजे तुमच्या मनाचं लिहून त्या ठिकाणी चालणार नाहीये. जे त्याने दिलेलं आहे तेच तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. बघा इथं तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा, I hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. हेच तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे लिहायचं आहे, इथपर्यंत तुम्ही बघू शकता. त्यानंतर सुद्धा या ठिकाणी अजून माहिती दिलेली आहे. न्यू रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ही सगळी माहिती तुम्ही व्यवस्थित बघा, व्यवस्थित वाचा. त्यानंतर महत्वाची गोष्ट या ठिकाणी दिलेली आहे, या पदासाठी जी फी असणार आहे ती 1500 रुपये प्लस 18% जीएसटी, म्हणजे जवळपास 18% आपण जीएसटी पकडला तर एक आपण बघू शकतो दोन चाळीसशे तीनशेच्या आसपास त्या ठिकाणी येणार, म्हटलं आसपास येणार आहे. 1500 त्यांची फी आहे प्लस त्यावरती जीएसटी असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. फोटोग्राफ इमेज कशी काय असली पाहिजे, फोटोग्राफ कॅप्चर कसा केला पाहिजे, या सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. लेफ्ट थंब इम्प्रेशन कसा काय दिला पाहिजे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी बघा. त्यानंतर परीक्षा एक्झाम कशी असणार आहे, कंटेंट ऑफ टेस्ट आणि एक्झामिनेशन कशी काय असणार आहे बघा. Knowledge of banking and cooperation 30 प्रश्न असणार आहेत, त्याला 30 मार्क्स त्या ठिकाणी असणार आहेत. Knowledge of computer and information technology 20 पैकी 20 मार्क्स, 20 क्वेश्चन असणार आहेत आणि 20 मार्क्स त्याला असणार आहेत. Knowledge of agriculture based rural ecosystem 10 question त्या ठिकाणी असणार आहेत, त्याला 10 मार्क्स असतील. नॉलेज अबाउट मराठी लँग्वेज, मराठी भाषेबद्दल माहिती 10 प्रश्न असणार आहेत. General knowledge and awareness of current affair यासाठी 10 मार्क्स मला त्या ठिकाणी असणार आहे आणि mental and logical ability IQ test यासाठी 10 मार्क्स असणार आहे. आणि ह्याला पूर्णपणे 75 मिनिटाचा वेळ तुमच्याकडे असणार आहे. म्हणजे टोटल प्रश्न तुम्हाला असतील 90, त्यामध्ये तुम्हाला 75 मिनिटं तुम्हाला त्या ठिकाणी लागतील, दिले जातील, सॉरी दिले जातील. आणि हा प्रश्नपत्रिका आणि ही प्रश्नपत्रिका तुम्हाला इंग्लिश आणि मराठी या दोन भाषांमध्ये असू शकते. आपण त्या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर ही सगळी माहिती आपण त्या ठिकाणी बघू शकता. एक्झामिनेशन सेंटर हे कुठे असणार आहे, तर पहिलं 5 तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. सिंधुदुर्ग पहिलं, त्यानंतर रत्नागिरी असू शकते, पणजीला असू शकते, मडगाव किंवा म्हापसा या 5 ठिकाणी या ठिकाणी कुठेही असू शकते. आणि परीक्षा कुठे असणार हे तुम्हाला त्या ठिकाणी हॉल तिकीटवरती मेन्शन असणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. No request for the change of venue, तुम्ही रिक्वेस्ट करू शकत नाही की एक्झाम कुठे असणार आहे. त्यानंतर जनरल इन्स्ट्रक्शन्स या ठिकाणी दिलेले आहेत. आपण जनरल इन्स्ट्रक्शन्स त्या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम पडत असतील तर त्या त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यांच्या वेबसाईट्सवरती तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आपण व्यवस्थित पूर्णपणे वाचू शकता. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला दाखवतोय. आणि हे झाल्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे. आता हा फॉर्म ऑनलाईन जनरल इन्स्ट्रक्शन्स त्या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम पडत असतील तर त्या त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यांच्या वेबसाईट्सवरती तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आपण व्यवस्थित पूर्णपणे वाचू शकता. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला दाखवतोय. आणि हे झाल्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे. आता हा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा आहे मी तुम्हाला सॅम्पल फॉर्म दाखवणार आहे आणि त्यामध्ये पूर्णतः माहिती ही खोटी असणार आहे. त्यामुळे तुम्ही जी माहिती त्या ठिकाणी भरणार आहात ती पूर्णपणे खरी खरी भरायची आहे. त्यानंतर या खाली या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, click here to apply online.
Click here to apply online म्हटल्यानंतर तुम्हाला अशा ठिकाणी पेजवर जाईल. बघा, जर रिलोडचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही 2-3 वेळा रिलोड करा, तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ह्या पेजवर गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पहिल्यांदा click here for new registration या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. आता या ठिकाणी तुम्हाला तुमची माहिती भरायची. मी या ठिकाणी पूर्णपणे फेक माहिती भरणार आहे, तुम्ही तुमची ओरिजिनल माहिती भरा. मी टाकतो ABS ABS. पहिले तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं नाव कन्फर्म फर्स्ट नेम तेच नाव तुम्हाला परत टाकायचं आहे. त्यानंतर मिडल नेम तुमच्या वडिलांचं नाव, परत एकदा वडिलांचं नाव टाकायचं आहे, तुमचं सरनेम टाकायचं आहे, मी परत एकदा सरनेम टाकतो. तुमचा बहुमूल्य असा फोन नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि चालू असलेलाच फोन नंबर द्या, जेणेकरून तुम्हाला SMS येतील. परत एकदा कन्फर्म करा. अल्टरनेट मोबाईल नंबर अवश्य टाका आणि ईमेल ID पण तुमचा जो मोबाईलमध्ये असेल तोच द्या, जेणेकरून तुम्हाला त्यांचे ईमेल्स किंवा काही नोटिफिकेशन असतील तर ते त्या ठिकाणी येतील. मी माझा टाकतो इकडे gmail.com. Confirm करायचं आहे, पुन्हा एकदा तोच ईमेल ID तुम्हाला परत टाकायचा आहे. त्यानंतर या बॉक्समध्ये सिक्युरिटी कोड म्हटलंय, हा जो सिक्युरिटी कोड आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. मी या ठिकाणी परत एकदा ओके म्हणतोय. त्यानंतर तुम्हाला त्यांचा लगेच तुम्हाला मेसेज येईल, scan photograph of the candidate आणि click here to webcam and या ठिकाणी तुमचा फोटोग्राफ त्या ठिकाणी टाकायचा आहे. अशा प्रकारे तुमचा फोटो त्या ठिकाणी स्कॅन करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला कॅप्चर फोटो या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅप्चर फोटो तुम्ही केला की तुमचा वेब कॅमेरा त्या ठिकाणी ओपन होणार आणि तुमचा फोटो हा कॅप्चर करून त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि सेव्ह करायचा. हा फोटो त्या ठिकाणी तुमचा येणार. त्यानंतर आपल्याला सिग्नेचर अपलोड करायची आहे. अशा प्रकारे आपण सिग्नेचर अपलोड करू शकता. आलं, हे झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. आता सगळ्यात महत्त्वाचे तुम्हाला इकडे बेसिक डिटेल्स दिलेले आहे. तुमची कॅटेगरी जनरल या ठिकाणी क्लिक करायचं आहे. Are you person with benchmark disability, 40%च्या वर तुम्हाला अपंगत्व आहे काही असेल तर यस करायचं आहे. तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहता, यस करायचं आहे. Are you resident of Sindhudurg district, yes.
डोमासाईल पण येस करायचे तुम्हाला. Religion to which you belong, तुमचं जे असेल तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. तुम्ही कोण आहात, तुमची रिलिजन काय आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. मायनॉरिटी असेल तर येस करायचं. मायनॉरिटी म्हणजे तुम्ही अल्पसंख्याक आहात का, तर येस करायचं आहे. कन्सिडर आधार व्हेरिफिकेशन तुम्हाला पुन्हा एकदा येस करायचं आहे आणि तुम्हाला आधार नंबर तुमचा टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर तुमचा असेल तुम्ही टाकू शकता. मी सगळं या ठिकाणी फेक टाकतोय मित्रांनो, तुम्ही तुमची ओरिजिनल डिटेल्स टाका. त्यानंतर तुम्हाला एक्झाम प्रेफरन्स निवडायचा आहे. पहिल्यांदा एक्झाम तुम्हाला कुठे पाहिजे, मी टाकले सिंधुदुर्ग, नंतर टाकतो रत्नागिरी आणि नंतर टाकतो पणजी. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. तुमची डेट ऑफ बर्थ त्या ठिकाणी टाका. मी त्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकतोय. तुमचे मेल फिमेल तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. ट्विन्स ब्रदर आहात का, तुम्हाला जुळे ब्रदर भाऊ बहीण आहात का, तर येस असेल तर येस, नो असेल तर नो. मॅरिटल स्टेटस तुम्ही टाकू शकता. मी या ठिकाणी टाकतो. तुमच्या वडिलांचं नाव तुम्हाला टाकावं लागेल, मी टाकलं. आईचं नाव तुम्हाला जे असेल ते तुम्ही टाकू शकता, मी टाकतोय. तुमचा ऍड्रेस तुम्हाला पूर्ण टाकायचा आहे त्या ठिकाणी. तुमचा जो ऍड्रेस असेल मी या ठिकाणी फेक टाकतोय, तुम्ही तुमचा जो असेल तो त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे कॅन्डिडेट हा सिंधुदुर्गातलाच असला पाहिजे तरच तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. मी या ठिकाणी पिनकोड टाकतोय. त्यानंतर सेम तुमचा हा ऍड्रेस आणि हा ऍड्रेस सेम असेल, तुम्ही या बटनवर क्लिक करा, ऑटोमॅटिक ऍड्रेस तुम्हाला त्या ठिकाणी येणार. त्यानंतर choose the address of GST invoice, तुम्हाला कुठे पाहिजे तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. त्यानंतर बँक डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे आहे. तुमच्या बँक डिटेल्स टाकायचे आहे. बँक होल्डर नेम, तुमचं जे बँकेचं नाव असेल, बँकेत जे तुमचं नाव असेल तुम्हाला ते टाकायचं आहे. Bank branch, bank and branch मी टाकतो बँक फक्त म्हणून मळगाव. तुमची जी बँक असेल तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. तुमचा अकाउंट नंबर तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता, जो असेल तो तुमचा अकाउंट नंबर त्या ठिकाणी टाकायचा. मी पूर्णपणे फेक टाकतोय, लक्षात ठेवा, परत एकदा सांगतोय. तुम्ही जो असेल तुमचं सेव्हिंग असेल तर सेव्हिंग, तुमच्या बँकेचा कोड तुम्हाला टाकायला लागेल. मी या ठिकाणी टाकतोय.
MICR number जो तुमच्या बँकेच्या पुस्तकावर असणार तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्हाला ही फी तुम्हाला एवढी भरायला लागेल. बघा, मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं मित्रांनो, 1500 रुपये प्लस GST total आहे 1770 रुपये तुम्हाला या ठिकाणी भरावे लागतील. त्यानंतर व्हॅलिडेट your डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. जर काय चुकलं असेल तर तुम्हाला जर सांगणार की काहीतरी चुकतंय, मी मगाशी फेक टाकलं होतं, मी परत एकदा टाकतो पी तो टाकायचा आहे परत एकदा. इथं म्हणतोय तो MCR code 9 अंकी असतो, तो टाकतोय आणि पुन्हा एकदा व्हॅलिडेट करतो. व्हेरीफाय सक्सेसफुल झालं. यानंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमचे जे ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी टाकावं लागेल. हे बघा, या ठिकाणी दाखवलेलं आहे. कॉमर्स असेल तर कॉमर्स, तुम्ही कधी पास झाला ते टाकावं लागेल तुम्हाला. मी पूर्णपणे फेक टाकतोय, तुम्ही तुमचे ओरिजिनल टाका. पुन्हा एकदा सांगतोय, तुम्हाला जेवढे मार्क्स पडले असतील ते तुम्ही टाका. मी या ठिकाणी टाकतोय बघा, फर्स्ट क्लास. अजून काय असेल तुम्ही टाकू शकता. Have you pass, तुम्ही दहावी तुमच्या मराठी लँग्वेज पास झाला यस करायचं आहे. MSCIT certificate आहे का? मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, MSCIT certificate तुम्हाला इकडे मागितलं जाते बघा, म्हणून तुम्ही MSCIT करा. आमच्याकडे पण प्रवेश सुरू आहे. MSCIT सगळ्यात महत्वाचा कोर्स आहे. असेल तर यस करा, नसेल तर नो करा. या ठिकाणी यस करतो. Are you graduate, post graduate in computer IT? Computer IT म्हणून जर तुम्ही ग्रॅज्युएट झाला असेल तर यस, मी इकडे नो करतोय. Do you have a bachelor, master in law complete? तुमच्याकडे असेल सर्टिफिकेट लॉ, तुम्ही यस करा, नो करा. तुमच्याकडे जे असेल तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स तुमचा टाका या ठिकाणी. एक्सपिरियन्स, कंपनीचं नाव, तुमचं पद काय, कधीपासून कधीपर्यंत तुम्ही काम केलात, किती तुमची ड्युटी काय होती आणि तुम्ही काम का सोडलात, हे या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागेल. त्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या लँग्वेज येतात ते तुम्हाला टाकायला लागेल. मी इंग्लिश टाकतो, नंतर हिंदी टाकतो. या लँग्वेजेस मला येतात, हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. वाचता येतं, लिहिता येतं आणि बोलता येतं असेल तर तुम्ही या सर्व बटन क्लिक करून व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करायचे. काहीतरी चुकलं असं म्हणतंय, only characters of second language. Okay, परत एकदा व्हॅलिडेट करतोय आणि व्हेरीफाय बटनवरती मी क्लिक करतोय. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो फॉर्म आपण भरला आहे ती सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी ना पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला चेक करायचं आहे. जी काय माहिती भरलेली ही माझीच आहे, हे पूर्ण चेक केलं पाहिजे. आणि नंतर तुम्ही त्या ठिकाणी I ॲग्रीवर क्लिक करून कम्प्लीट your रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे आणि ओके म्हणायचं. Are you sure want to, दोन वेळा क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या डाव्या हाताचा थंब तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इकडे हँड रिटन डिक्लेरेशन मी तुम्हाला मगाशी दाखवलं बघा, काय तुम्हाला लिहिलं पाहिजे. परत परत दाखवतो तुम्हाला.
माहित नसेल तर तुम्हाला परत बघा, हे तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे, हे तुमच्या हाताने तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि इथं अपलोड करायचं आहे. तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट, तुम्ही सिंधुदुर्गातलेच रहिवासी आहात हे आहे की नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. सेव्ह अँड नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सरळ विंडो ही पेमेंटसाठी जाणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पेमेंट करून झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन स्लिप येणार आहे. ती स्लिप मित्रांनो तुमच्याजवळ सांभाळून ठेवा. परीक्षा जेव्हा असेल तुम्हाला तेव्हा तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल, तुम्हाला ईमेल येईल किंवा हॉल तिकीट आल्यावर तुम्हाला समजेल, ऑनलाईन हॉल तिकीट आल्यावर, किंवा आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा हॉल तिकीट्स येतील तेव्हा आमच्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हॉल तिकीट आल्या आल्या तुम्हाला पहिल्यांदा समजेल. मित्रांनो, अशी ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भरती आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकमध्ये आहे. अनेक लोक स्वप्न बाळगून आहेत की मला सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये नोकरी करायची आहे, त्या लोकांसाठी ही पर्वणी ठरणार आहे. आपण हा माझा व्हिडिओ व्यवस्थित बघा. फॉर्म आमच्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा तुम्ही भरू शकता, तुम्हाला सर्व मदत त्या ठिकाणी करू शकतो आम्ही. आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही हा फॉर्म भरा. आपणास काही अडचण आली तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी तुम्हाला त्या ठिकाणी सोल्युशन सांगण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा एकदा मित्रांनो धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ शांतपणे बघितलात, पूर्णपणे स्किप न करता, आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर केला त्याबद्दल सुद्धा धन्यवाद.